जुगार अड्ड्यावर छापा टाकत 18,42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अहमदनगरमधील कोतवाली पोलिसांनी जप्त केलाय. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काही इसम अहमदनगर शहरातील फुलसौंदर मळा येथील लिंबाच्या झाडाखाली बुरुडगाव रोड या ठिकाणी तिरट नावाचा हारजीतचा जुगार खेळत असून आत्ता गेल्यास ते आढळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक दराडे यांनी कोतवाली पोलीस स्टेशनचे गुन्हेशोध पथकातील अंमलदारांना संबंधित ठिकाणी कारवाईसाठी रवाना केल्याने गुन्हेशोध पथकातील अंमलदारांनी छाप्याचं नियोजन करत संबंधित ठिकाणी छापा कसा घालावा याबाबत योग्य नियोजन करत संबंधित ठिकाणी छापा घालण्याकामी एका खाजगी मालवाहतूक पिकअप वाहनातून बसून कामगार असल्याचं भासवून संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी तिरट जुगार खेळणारे 9 इसमांना ताब्यात घेत त्यांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी भूषण बोरुडे, प्रशांत कसबे, अनिल साबळे, राजेंद्र शिंदे, किरण सिदोरे, विशाल गांधी, भाऊसाहेब भोसले, शेख salman बशीर आणि राधाकिसन फुंदे अशी त्यांनी नावं सांगितल्यानंतर त्यांची पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्या कब्जातून 18,42,650 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्या इसमांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.